अमेरिकेतील प्रमुख शहरांच्या रस्त्यांवर Donald Trump विरोधात मोठी आंदोलनं सुरू आहेत. पाहुयात ही बातमी साठ सेकंद. गेल्या काही दिवसांपासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी अनेक निर्णयांचा धडाका लावलाय. नवीन टॅरिफ धोरण असेल किंवा अमेरिकेतील कर्मचारी कपातीचा निर्णय असेल. काही दिवसांपूर्वी युनायटेड स्टेट्समधील सरकारी जमिनीचं व्यवस्थापन आणि माजी सैनिकांची काळजी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये मोठी कपात करण्यात आली. गृह, ऊर्जा, माजी सैनिक व्यवहार, कृषी, आरोग्य आणि मानवी सेवा अशा विभागातील कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली. Donald Trump आणि Elon Musk यांना वाटतंय की हा देश त्यांचा आहे, त्यांना जे वाटेल ते करतायत. याचा विरोध म्हणून लाखो अमेरिकन लोक हँड्स ऑफ चळवळीचा भाग म्हणून रस्त्यावर उतरले. Donald Trump यांच्या प्रशासनानं घेतलेल्या धोरणांचा विरोध करत आर्थिक धोरणांबद्दल चिंता व्यक्त केली. या आंदोलनामध्ये नागरी हक्क संघटना, कामगार संघटना, वकील संघटनांसह युएसमधील एकशे पन्नासहून अधिक संघटना आणि हजारो अमेरिकन नागरिक तब्बल बाराशे ठिकाणी रस्त्यावर उतरले.